सिंधुदुर्गातील 3 नगरपरिषद आणि 1 नगरपंचायतचे निकाल जाहीर झाले. यात भारतीय जनता पक्षाला 2 ठिकाणी, शहर विकास आघाडीला 1 तर शिवसेनेला 1 नगराध्यक्षपद मिळाले. मालवण नगरपरिषदेचा निकाल पाहता आमदार nilesh rane यांची प्रतिष्ठा येथे पणाला होती. nilesh rane यांनी केलेले स्टिंग ऑपरेशन अख्ख्या महाराष्ट्रभर चांगलाच गाजला होता. त्यामुळे सर्व महाराष्ट्राची नजर या नगरपरिषदेवर होती. भाजपचे शिल्पा खोत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पूजा करलकर व शिवसेनेचे ममता वराडकर अशा 3 उमेदवारांमध्ये लढत होती. यामध्ये ममता वराडकर 1865, शिल्पा खोत 1637, पूजा करलकर 1244 अशी उमेदवारांना मते मिळाली. nilesh rane यांनी आपला गड राखला व ममता वराडकर या मालवणच्या नवीन नगराध्यक्ष बनल्या. सावंतवाडी नगरपरिषद पाहता ही जागा महिलांसाठी होती. यात शिवसेनेच्या ॲडव्होकेट नीता कविटकर, भाजपच्या श्रद्धा भोसले, काँग्रेसच्या साक्षी वंजारी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सीमा मटकर यांच्यात लढत झाली. आमदार deepak kesarkar यांच्यासाठीही प्रतिष्ठेची लढाई होती. या लढतीत युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले 5788 मते घेऊन विजयी झाल्या. ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर यांना 4425, सीमा मटकर यांना 2184 व साक्षी वंजारी यांना 576 मते मिळाली. वेंगुर्लेत काँग्रेसचे विलास गावडे, शिवसेनेचे नागेश उर्फ पिंटू गावडे, भाजपचे राजन गिरप आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संदेश निकम यांच्यात लढत होती. राजन गिरप 2549, नागेश उर्फ पिंटू गावडे 2119, विलास गावडे 1854, संदेश निकम 839 अशी मते उमेदवारांना मिळाली. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिलीप गिरप यांना रितसर निवडून आल्याचे घोषित करताच भाजप कार्यकर्त्यांनी वेंगुर्ल्यात मोठा जल्लोष केला. हा विजय वेंगुर्ल्याच्या जनतेचा आणि विकासाचा विजय आहे अशी भावना नवनियुक्त नगराध्यक्ष दिलीप गिरप यांनी व्यक्त केली आहे. आमदार nilesh rane यांनी शहर विकास आघाडी यांना पाठिंबा जाहीर केल्यामुळे कणकवलीमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला, ज्यामध्ये शहर विकास आघाडी पॅनलकडून संदेश पारकर तर भारतीय जनता पक्षाकडून समीर नलावडे रिंगणात होते. यामध्ये संदेश पारकर यांना 5251 मते तर समीर नलावडे यांना 5096 मते मिळाली. पारकर यांनी समीर नलावडे यांचा 145 मतांनी पराभव केला व कणकवली नगराध्यक्षपदावर शहर विकास आघाडीचे पॅनल निवडून आले.
हे सर्व श्रेय मी माझ्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना, सर्व उमेदवारांना आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व ज्येष्ठ आमचे नेते ज्यांनी हे सगळं नियोजन केलं आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या पूर्ण ताकदीनिशी पाठीशी राहिले, त्यामुळे हे सर्व श्रेय मी भारतीय जनता पार्टीना आणि वेंगुर्ल्याच्या सर्व नागरिकांना देत आहे. त्यामुळे आपण सर्व उमेदवार भव्य अति भरपूर मताने आपण निवडून आलेलो आहोत. इथे आमचे भारतीय जनता पार्टीचे 20 पैकी 16 नगरसेवक झालेले आहेत. त्यामुळे सर्व उमेदवारांचं, भारतीय जनता पार्टीचं आणि आमच्या वेंगुर्ल्यातील नागरिकांचं आम्ही अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
आज मी हे जे निवडणुकीमध्ये उभी राहिली आहे ते फक्त माझे पूर्वजांच्या आशीर्वादमुळे राहिले आहे. माझे पूर्वजांनी सावंतवाडीसाठी खूप काम केले आहे आणि त्यांचा आशीर्वाद आम्हाला आहे आणि मी त्यांच्या हे लोकसेवाचा आशीर्वाद पुढे अजून घेऊन जाणार आहे. आणि सावंतवाडीला मी जे म्हणत होते, दरवेळी म्हणत होते की मी सावंतवाडीला ग्लोबल मॅपवर घेऊन जाईल, ते आम्ही करून दाखवूया.
खरं तर या निवडणुकीमध्ये विरोधकांकडून फार मोठ्या प्रमाणात अगदी खालच्या स्तरावर जाऊन डिवचण्याचा प्रयत्न झाला, मात्र त्यालाही कुठेही उत्तर न देता फक्त विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही ह्या निवडणुका लढवल्या आणि त्यामुळेच हा एक मोठा विजय तुम्हाला प्राप्त झाला आहे. काय सांगाल?
ते आमची परंपरा आहे, ते आमची संस्कृती आहे आणि ते आमचं शिक्षण आहे. आज आम्ही जे नगरपालिकामध्ये सगळं नगरसेवक आणि नगरसेविका आले आहे ते फक्त एकच ध्येय आणि एकच लक्ष कडून घेऊन आले आहे की सावंतवाडीला विकसित करायचं आहे. आता निवडणुकीच्या वेळी जे पण झालं असणार त्यांना आम्ही विसरणार आहे, लॉंग फॉरगॉटन, आणि फक्त एकच लक्ष राहणार, सावंतवाडीला विकसित करून दाखवूया.
प्रचाराच्या दरम्यान अनेक मुद्दे सावंतवाडी शहराच्या विकासाच्या दृष्टीने समोर आले. आज तुम्ही विजयी झालेला आहात आणि आज पुन्हा एकदा सावंतवाडीचे प्रथम नागरिक म्हणून तुम्ही काम करणार आहात. कोणते मुद्दे असे हाती घ्यायला पाहिजे?
तर जे पण मुद्दे आम्ही आमचे भारतीय जनता पार्टीच्या लेटरमध्ये आम्ही सांगितलं आहे ते आमच्या सगळं लक्षमध्ये आहे. आम्ही सर्वांनी बसून ते सगळे लिस्ट केले आहे, कारण निवडणुकीच्या वेळी आम्ही खूप लोकांच्या घरी गेले, त्यांच्याशी बोलले आणि सावंतवाडीची परिस्थिती बघून आम्हाला लागलं की आता गरजेचं आहे की आपले बेसिक नेसेसिटीज जे आहे, जे आम्ही अगोदर पण सांगत होते की वॉटर ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे, वेस्ट डिस्पोजलचा प्रॉब्लेम आहे, गटर्स आपले उघडे आहे, हॉस्पिटलची खूपच गरज आहे सावंतवाडीमध्ये. ते बेसिक नेसेसिटी जे आपले लोकांना नाही भेटत ते कसं आपण करूया आणि ते बघून अजून डेव्हलपमेंट पण पुढे बघून जायचं आहे.
या भ्रष्ट टोळीच्या विरोधात जनतेने दिलेला कौल आहे. भयमुक्त कणकवली आणि भ्रष्टाचार मुक्त कणकवली करावी असा जो आम्ही एक नारा दिलेला होता आणि सगळे शहर विकास आघाडीमध्ये सगळे पक्ष आम्ही सामील झालेलो होतो आणि जनतेमध्ये अवघ्या काही दिवसामध्ये मला वाटतं मला 10 ते 12 दिवसच मिळाले असतील, त्या 12 दिवसामध्ये कणकवलीकरांचं मत त्या ठिकाणी निर्माण करणं, ती लाट निर्माण करणं, परिवर्तनाला लोकांनी साथ घालणं हे खरं कौतुकास्पद आहे. आणि म्हणून मी कणकवलीकरांचा फार मोठा ऋणी आहे. माझी शेवटची निवडणूक नगरपालिकेची म्हणून पण मी त्या ठिकाणी सांगितलेली होती आणि लोकांनी एक संधी संदेश पारकरांना तितक्याच ताकदीने दिली, कारण यांची महाराष्ट्रामध्ये सत्ता आहे, हे महाराष्ट्र जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, यांच्याकडे नगरपालिकेची अनेक वर्ष सत्ता होती. कोणताही फरक त्या ठिकाणी जनतेमध्ये पडलेला नाही. जनतेनं त्या ठिकाणी संदेश पारकरांना पर्यायानं त्यांच्या पॅनलला मोठ्या ताकदीनं त्या ठिकाणी निवडून.
Konkan संवादच्या ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.